नमस्कार, प्रजावार्ता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी निलेश ठाकर. आज आपण आलेलो होतो आर्डव या गावामध्ये. या ठिकाणी महिलांनी थेट मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे की का कशा करता त्यांनी मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे, तर जाणून घेऊया आपण त्यांच्याकडूनच.
मी रंजना हनुमंत शेडगे. पंधरा दिवस झाले आमच्या गावाला पाणी नाहीये. सरपंच सदस्य कुणीही दखल देत नाहीये. पाणी जर वेळेवर जर नाही आलं तर आम्ही मतदान करणार नाहीये.
पंधरा दिवस झाले की आमच्या महिलांना अक्षरशः पाणी नाहीये. आमच्या सरपंचाला किती वेळा फोन केला तरी आमचा सरपंच लक्षच देत नाहीये. महिलांनी करायचं काय? हा? सदस्य पण गावातील लक्ष देत नाहीये. आमच्या पाण्याला जर सरपंच का गेला तर सरपंच म्हणतो तुमच्या गावातील लोक येत नाही, माझ्याकडे फोन करत नाही. महिलांनी करायचं काय? फोन केला तर उचलत नाही. पंधरा दिवस झाले दिवसभर महिला आहे ना नदीहून पाणी भरतात, अक्षरशः ऊन ताण म्हणत नाही, नदीवरनं पाणी आणतात. हे माझी एवढीच विनंती आहे की आम्हाला पाणी आहे ना लवकर चालू झालं पाहिजे. महिलांनी मला सांगितलंय पाणी जर चालू झालं तरच मी मतदान करीन, नाही तर मतदान महिला करणार नाही.
मला नदीला पाण्याला वाटत चालता येत नाही. आमच्या नदीला पाणी वाट नाही जायला. रस्त्यामध्ये जागी जागी कामं झालेली आहेत, आम्हाला जाता पण येत नाही. आज महिना झाला आमच्या गावाला पाणी नाही. सरपंचाला बोलावलं की सरपंच येतो तेवढ्या पुरती वेळ मारून नेतो, परत दखल घेत नाही. एखाद्या बाईला काही इजा झाली, पडली झडली, याची जबाबदारी कोण घेणार? आमच्या पाण्याची व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही यांना मतदान करणार नाही.
मी किसन गबळू तरस, राहणार थोगाव, ग्रुप ग्रामपंचायत थोगाव आर्डव.
काय सांगाल, गावातील महिलांची तक्रार आहे, गेल्या पंधरा दिवसांपासून महिलांना पाणी नाहीये, त्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय?
माझी प्रतिक्रिया अशी आहे की आम्ही इथं पाणी जे कमी येत होतं, इथं जवळजवळ सात ते आठ मोटरी आम्ही पकडल्या. आता त्या पकडल्यानंतर कायदेशीर पाणी चोरीची त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, परंतु आपलं गाव असल्यामुळं आम्ही काही नागरिकांना सामावून घेऊन त्या मोटरी बंद करण्याचा प्रयत्न केला. आम्ही ज्या वेळेला ती मोटर चेक केली तर खऱ्या अर्थानं त्या मोटरचा शॉफ्ट आउट होता. तो शॉर्ट आउट असल्यामुळे आमच्या लक्षात आला, तो आम्ही मेकॅनिकल का तो पंप काढून दिला. त्याच्या अगोदर दोन दिवस मेन लाईनचा प्रॉब्लेम असल्यामुळं एबीसीबी बोर्डाला जाऊन इथल्या नागरिकांनी देखील विचारावं, आम्ही त्यांच्या मागे लागलो. दोन दिवस तो फॉल्ट निघाला मेन लाईनचा. त्यानंतर मोटरचा शॉफ्ट आउट झाला. देबडोळ येथील दोन दिवस तो पंप नीट करायला दिला होता. दोन दिवसानंतर तो रिपेअर करून आणला, तो बसवला. एकंदरीत त्याच्यामध्ये गेले चार दिवस. तो बसवल्यानंतर परत तोच प्रॉब्लेम झाला. आता काल आम्ही नवीन पंपाची ऑर्डर दिलेली आहे, पन्नास हजार रुपयाचा नवीन पंप मागितलाय.
मग महिला गावातल्या जर का एवढे आक्रमक होत असतील तर सरपंच सदस्य म्हणून तुम्ही ग्रामस्थांपर्यंत पोहोचण्यात कमी पडताय का?
याचा अर्थ त्यांचं काय त्यांनी बाईट दिली असेल मला माहिती नाही, पण याचा अर्थ चुकीचा आहे. आज मला सांगा, इथं ग्रामपंचायत सदस्य, मी जर ग्रामपंचायतमध्ये कमी पडत असेल तर आमचे कर्मचारी चिंदूमामा शेडगे गेल्या पाच वर्षामध्ये एक लाख बावन्न हजार रुपये त्यांचा पगार खाकला होता आणि मी ग्रामपंचायतमध्ये आल्यापासून एक लाख बेचाळीस हजार रुपये त्यांचा पगार दिला, मग मी जर कमी पडत असेल तर गेल्या पाच वर्षातलं एक लाख बेच बावन्न हजार रुपये जर थकलं होतं तर मी जर कमी पडत असेल तर मग ह्या बॉडीमध्ये मी कसं काय त्यांचा पगार देऊ शकलो? आणि एकंदरीत माझ्या माहितीप्रमाणे बेचाळीस लाख रुपये थुगाव आर्डव कर वसूल थकबाकी आहे. आता मला सांगा, ह्या रिपेअरिंग वरती किंवा कुठल्या दुरुस्तीवरती फंड येतो का? एकही रुपये फंड येत नाही. नागरिक कर्मचाऱ्यांचे पगार, मग तो शिपाई असेल, ऑपरेटर असेल किंवा मोटरचं काही दुरुस्ती असेल किंवा पाईपाची दुरुस्ती असेल, हे कर वसुलातून केल्या जाते. थुगाव आर्डवमध्ये नागरिकांना कोर्टाची नोटीस आली, ग्रामपंचायत सुद्धा नोटीस काढली, मागं आमच्या विरोधात एक बाईट पण दिली, कारण आम्ही केलं होतं की मोटर बंद राहावं, चार दिवस पाणी बंद राहावं. म्हणजे मागच्या वर्षामध्ये काही लोकांनी विरोधक बातमी दिली. मला सांगा, बेचाळीस लाख रुपये जर कर वसूल आहे तरी सुद्धा आम्ही ग्रामपंचायत काम करतोय. मागच्या पाच वर्षामध्ये ज्या कर्मचाऱ्याचे दीड लाख रुपये थकले, आम्ही जर सक्षम नाही, कर एक रुपया न येता त्या कामगाराचे पगार कसे फेडू शकलो आम्ही?
आता जर या महिलांनी मतदान न करण्याचा प- पवित्रा उचललाय तर आपण याच्यात काय करणार आहात?
मी त्यांना आश्वासन दिले. आश्वासन मानण्यापेक्षा तुम्ही आता माझ्याकडे पुरावा मागा. आम्ही पाच पाच एच पीचा पंपाची ऑर्डर दिलेली आहे, तो उद्या किंवा परवा मिळून जाईल. राहिला प्रश्न एक कोटी आठ लाख रुपयाची जलजीवन स्कीम चालू आहे, त्या स्कीमला दीड वर्ष आले. त्याच्यामध्ये जो ठेकेदार आहे त्याच्यासाठी पण मी आता उपोषण करतोय. मागच्या वेळेलाच करायचं होतं पण आचारसंहिता आल्यामुळे मी थांबलो, कारण आम्ही जे ग्रामपंचायत काय करतो हे नागरिकांना माहिती नसतं. मी वेगवेगळ्या नागरिकांना सांगतो, ग्रामसभा लावल्यानंतर, आणि आम्ही ग्रामसभा लावताना असं लावत नाही, आम्ही ग्रामपंचायतीवरती माईकची सुविधा केलेली आहे. आम्ही वेळोवेळी नागरिकांना ग्रामसभेला बोलवतो. माझी एकच विनंती आहे माता बहिणींना की हा जो प्रॉब्लेम आहे तुम्ही ग्रामपंचायतीतून मांडलं पाहिजे. आता त्या दिवशी सुद्धा तीन दिवसापूर्वी मी आरडीओ मध्ये येऊन दोन तास सर्व चेक केलं, कोण कोण मोटरी लावतो, का पाणी कमी येतं. नंतर आमच्या लक्षात आलं की पंप न दुरुस्त आहे, पंप काढून दिला, फक्त त्याला झाले पाच दिवस. वाटलं तर तुम्ही जो ऑपरेटर आहे चिंदूमामा शेडगे त्यांची मुलाखत घेऊ शकता.
तर आपण आता या महिला मतदान करणार नाहीत त्यांना आपण काय आवाहन करू?
आता महिलांना तर मी सांगितले की उद्या मी नवीन पंप बसून पाणी चालू करणार आहे. आता राहिला प्रश्न असा की मी बाईट मध्ये सांगू इच्छितो की जलजीवनना नवीन पंप बसतोय आता, कारण जलजीवनच्या काही हलगजरीपणामुळे अधिकाऱ्यांच्या, ग्रामपंचायतीच्या नाही, अधिकाऱ्यांच्या हलगजरीपणामुळे ती स्कीमला स्थगिती आली, काही दिवस ते रेंगाळलं काम. जर मी पन्नास हजाराचा उद्या पंप बसवला तर इथल्या नागरिकांनी किंवा ग्रुप ग्रामपंचायतीच्या नागरिकांनी माझ्यावरती विरोध करू नये ग्रामपंचायतीला, कारण आज जर मी पन्नास हजार रुपये कर वसुलातून खर्च करून जर तो पंप बसवला तर उद्या काही नागरिक म्हणतील की दहा पंधरा वीस दिवसात जर जल जलजीवनचा पंप बसवणार होता तर ग्रामपंचायतीने कर वसुलाचा गैरवापर का केला? हे माझं नागरिकांना आव्हान आहे. मी उद्या नवीन पंप, ज्या माता बहिणींनी जी फाईट दिली त्या फाईटच्या अनुषंगाने उद्या मी नवीन पंप आणून बसवून पाणी चालू करणार आहे. इथल्या माता बहिणींना विनंती आहे की ग्रामपंचायतीची अडचण नसून त्या पंपाची किंवा त्या इलेक्ट्रिक बोर्डाची अडचण असल्या कारणाने मी या माता बहिणींना आश्वासन देतो की आपण जो प्रश्न मांडला त्या प्रश्नाला मी तत्पर आहे. उद्या पाणी चालू केले जाईल नवीन पंप आणून.
आणि आज त्या माता बहिणीने ज्यांनी काय अं, समस्या मांडल्यात त्यांना मी विनंती करतो की आपला मतदानाचा हक्क बजावा.